ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कुडीत्रे फाटा येथे बारा हुल्लडबाज रोड रोमियोंवर पोलिसांची कारवाई. कुडीत्रे फाटा, सांगरुळ फाटा, Shriram high school junior college road येथे वाहतुकीस अडथळा करून घोळक्याने हुल्लडबाजी करणाऱ्या तरुणांच्यावर महाराष्ट्र पोलीस अधिनियमप्रमाणे चौदा, मोटर वाहन अधिनियमप्रमाणे बारा जणांच्यावर कारवाई करण्यात आली. तसेच त्यांच्या पालकांना देखील बोलावून समज देण्यात आली. पोलीस निरीक्षक श्री किशोर शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक श्री जालिंदर जाधव, पोलीस हवालदार प्रमोद पाटील, दत्तात्रय बांगर, सुनील देसाई, पोलीस कॉन्स्टेबल दिग्विजय पाटील, अक्षय पवार यांनी या कारवाईत सहभाग घेतला. भागातील नागरिकातून या कारवाईचे कौतुक होत आहे. INDIACHA AWAJ NEWSसाठी प्रदीप जाधव.